सन्मान महिलांचा, जिजाऊ सावित्री रमाईच्या लेकींचा. आदेश बांदेकर सादर करीत आहेत मजेशीर खेळ, किस्से, गप्पा, गाणी यांचा धमाल संगीतमय स्पर्धात्मक चटपटीत प्रश्नोत्तरांचा आणि बक्षिसांची लयलूट असणारा कौटुंबिक कार्यक्रम. आयोजक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, कर्जत खालापूर तालुका आणि समस्त शिवसैनिक. शनिवार दिनांक 3 फेब्रुवारी सायंकाळी 4 वाजता. स्थळ पोलीस मैदान, कर्जत, जिल्हा रायगड. आपले आसन ॲडव्हान्स बुकिंग करण्यासाठी आपलं नाव आणि पत्ता हा शिवसेना कर्जतवरील व्हॉट्सअप नंबरवर पाठवा. 918793784757, 8421521011.
नमस्कार. आपल्या सर्वांचेच लाडके आदरणीय सुधाकरजी घारे आणि घारे परिवाराच्या वतीने आयोजित केलेल्या ह्या माता भगिनींच्या मेळाव्याच्या निमित्ताने आवर्जून या ठिकाणी उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माझे सर्वच ज्येष्ठ ज्येष्ठ नेते मंडळी, जिल्ह्याच्या माझ्या महिलांच्या अध्यक्षा, युवकांच्या अध्यक्षा, आवर्जून या ठिकाणी उपस्थित असलेल्या माझ्या सर्वच माता भगिनी, पत्रकार मित्र आणि आपल्या नियोजनमध्ये काम करत असलेले माझे सर्व पुरुष वर्ग, मी अधिक वेळ मित्रांनो आपल्या सर्वांचा घेणार नाही, कारण आजची ही सुधाभाऊ आपण आपल्या मात्यांसाठी, भगिनींसाठी आपण नियोजित केली, त्याच्यामुळे खरं तर त्यांना स्टेजवर अधिक वेळ येण्याची संधी आपण दिली पाहिजे आणि आपण सर्वांनी खाली बसलं पाहिजे. मगासपासून मी मगाशी सोमजाई मंदिराच्या आईच्या मंदिरामध्ये गेलो त्यावेळेस आमचा अँकर कंटिन्युअस सांगत होता की तुम्ही जर वरती आलात तर आम्हाला कार्यक्रम करता येणार नाही. खरं तर सुधाभाऊ आजच्या उपस्थित इतकं निश्चित झालंय की आई सोमजाईचा आशीर्वाद खंबीरपणाने आहे, पण त्याचबरोबरच कर्जत तालुक्यातील खेड्यापाड्यातील माता भगिनींचा सुद्धा आशीर्वाद हा तुमच्या पाठीमागे निश्चितच आहे. पुढच्या कालखंडातील आपली राजकीय वाटचाल ही अधिक प्रभावीपणे निश्चितच होईल अशा पद्धतीचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. कालच अनेक वर्षाची असलेली आपली प्रतीक्षा, गेले 500 वर्षापासून अनेक पिढ्यांचं असलेलं स्वप्न हे काल प्रभू श्रीरामाच्या मंदिराच्या रूपाने हे अयोध्येमध्ये पूर्ण झालं.
आणि काल जसं अयोध्येला सगळीकडे सगळ्यांच्याच नजरा लागलेल्या होत्या, प्रभू श्रीरामाची मूर्ती न्याहाळण्याकरता सगळ्यांच्याच सगळेजण आतुरलेले होते, तसंच सुधाभाऊ आज या आपल्या गावामध्ये, या पटांगणामध्ये कर्जत तालुक्यातील प्रत्येक माता भगिनींच्या नजरा या लागलेल्या आहेत असं म्हटलं तर काही चुकीचं ठरणार नाही. मी सुधाभाऊ तुमचे आणि तुमच्या सर्व परिवाराचे आभार व्यक्त करेन की सातत्यपूर्णाने आपण असे वेगवेगळे कार्यक्रम घेत असता. बऱ्याच वेळा मी पाहतो की माझ्या माता भगिनींसाठी विशेष करून आपण घेत असतो, मग पाण्याच्या संदर्भातला प्रश्न असेल किंवा माझ्या माता भगिनींचा इतर जिव्हाळ्याचे प्रश्न असतील, हे सातत्यपूर्णाने माझ्या पाठीमागे असतील, आदरणीय खासदार तटकरे साहेब असतील, आदरणीय मंत्री आदित्य यांच्या पाठीमागे असतील, हे सातत्यपूर्णाने आपण पाठपुरावा करत असता आणि आपल्या भागातील माता भगिनींना आणि मायबाप जनतेला कशा पद्धतीने न्याय देता येईल हा प्रयत्न आपला नेहमीच असतो. म्हणूनच इतक्या मोठ्या प्रमाणावर पाठबळ कर्जत तालुक्यातील, खालापूर तालुक्यातील जनता तुम्हाला देते. मी अधिक बोलून कुठली राजकीय दिशा बदलणार नाही, पण भविष्यात निश्चितच जसं वेळ तीच घड्याळ तीच वेळ नवी, तशी निश्चितच भविष्यातली वेळ ही आपली आहे, एवढंच नम्रतापूर्वक आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी सांगतो. आज माता भगिनीने अभूतपूर्व असा या ठिकाणी दिला. खरं तर सुधाभाऊ मी असेल, आदित्य असेल, नेहमीच असे कार्यक्रम घेत असतो, पण कार्यक्रम घेत असताना उमाताई आपण हळदी कुंकवाचे कार्यक्रम करतो, माता भगिनींना वाण देतो आणि शुभेच्छा देतो आणि परत आम्ही पाठवत असतो. पण तुम्ही त्यांची भोजनाची सुद्धा व्यवस्था करताय, ही खरोखर अभिमानाची गोष्ट आहे. कारण बऱ्याच वेळा असं होतं, कारण दुपारपासून महिला निघाल्यात, आता घरी जाऊन कधी जेवण करणार, तर पुरुष मंडळींची तर अडचण झालेलीच आहे, कारण ते घरी जाऊन सगळीच अख्खा तालुका जिथे आहे, त्याच्यामुळे कुठली चूल तालुक्याची पेटली असेल की नाही मला माहिती नाही, पण सगळ्यांनाच आपण या ठिकाणी स्नेहभोजनाचा सुद्धा कार्यक्रम या निमित्ताने करताय, हे त्याबद्दल समाधान माझ्यासारख्याला वाटतं. आपण काही विकास कामांच्या संदर्भात सातत्यपूर्णाने पाठपुरावा करता, त्याच्यामुळे त्याच्यासाठी सुद्धा अधिकचा निधी कशा पद्धतीने तटकरे साहेबांच्या माध्यमातून, आदित्यांच्या माध्यमातून, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, माननीय लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, या राज्य सरकारच्या माध्यमातून देत आहे, हा प्रामाणिकपणाने प्रयत्न निश्चितच आम्ही सर्वजण करू. पुढच्या वर्षी याच्यापेक्षा दुप्पट निश्चितच आपण मांडव घालाल आणि सर्वच माता भगिनींना ह्या कार्यक्रमाचा आनंद घेण्याचा आता तर घेतच आहे, पण अधिक द्विगुणित कराल अशा पद्धतीचा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. आज कार्यक्रमाच्या निमित्ताने माझे विधिमंडळातील सहकारी सुनील अण्णा शेळके आणि सन्माननीय लोकनेते निलेशजी लंके साहेब सुद्धा येणार होते, पण काही अडचणींमुळे आज ते येऊ शकले नाहीत. तर त्यांच्या वतीने सुद्धा आपली दिलगिरी व्यक्त व्यक्त करतो. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या सर्वांनाच शुभेच्छा देतो. सुद्धा भाऊ, तुमच्या भविष्याच्या वाटचालीसाठी सुद्धा आम्हा सर्वच राष्ट्रवादी पक्षाच्या ज्येष्ठ नेते मंडळींकडनं मनपूर्वक अंतकरणापासून शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.